तापातून प्रधान उठला होता नि बंगल्यात बसला असताना बाहेरून माणसांचा गलका ऐकू आला. थोड्याच वेळात 7-8 जणांसह शंकर महाराज माझ्या बंगल्यात आले. महाराजांनी लांडी विजार घातली होती. अंगात असा तसा सदरा, तोंडाची एक बाजू वाकडी झालेली, हातात दारूची बाटली. अशा ध्यानाला पाहून कोण म्हणणार यांना योगी पुरुष? बंगल्यात येताच तेथे ठेवलेल्या रेडिओच्या किल्ल्या त्यांनी वाटेल तशा फिरवायला सुरुवात केली. प्रधानाला हे कुठले सहन व्हायला? तो ओरडला, तुम्हाला या रेडिओची काही माहिती नसताना तुम्ही त्याच्याशी कशाला खेळत आहात? रेडिओ मोडायचा आहे की काय? बरोबरची मंडळी हे उद्गार ऐकून घाबरलेल्या आवाजात म्हणू लागली, अहो ते शंकर महाराज आहेत, त्यांना असं बोलू नका. थोड्या वेळाने मी बाहेर आलो तेव्हा प्रधानाने मला विचारलेच, हे कोण महाराज आणले आहेस भाई? प्रधानाला मी म्हटले, अरे ते तर एक योगी पुरुष आहेत, त्यांच्या पाया पड. प्रधान उत्तरला, असेल महाराज तर आपल्या घरचे, मला काय करायचं त्यांच्याशी? असे 56 महाराज बघितलेत. मी कोणाला नमस्कार करीत नाही. जो मला ईश्वर साक्षात्कार घडून आणील त्याचेच फक्त मी पाय धरीन. मी पुढे काय बोलणार? श्री आशर पुढे सांगू लागले, महाराज बसले होते त्या दिवाणखान्यात मी आणि प्रधान येऊन बसलो. श्री शंकर महाराजांनी मला चांदीचा पेला आणायला सांगितला. घरातून पेला आणून महाराजांच्या हातात दिला. हातातल्या दारूच्या बाटलीतून चांदीच्या भांड्यात भडाभडा दारू ओतून पिता पिता माझ्याकडे पाहत महाराज म्हणाले, दारू पिणे फार वाईट असते नाही का रे आशर? इकडे महाराज हसत दारूचे घोट घेत होते व दारूला कधीही स्पर्श न करणाऱ्या माझ्या तोंडाला दारूची घाण यायला लागली. भोवतालचे लोक या चमत्काराने एकमेकांकडे पाहत आश्चर्य करीत होते. प्रधान माझ्या जवळ बसला होता. माझ्यावर तर दारूची नशा चढायला लागली होती. प्रधान हे सर्व पाहत होता. मनातून तो खात्रीने चपापला असेल असं मला वाटते. मी चांगलाच झिंगलो होतो. तेव्हा प्रधानानेच मला पलंगावर झोपवले असावे. मी शुद्धीवर आलो तेव्हा प्रधान त्याच खोलीत झोपला होता. दुसऱ्या दिवशीची गोष्ट. प्रधानांनी सांगितलेली प्रत्यक्ष माहिती म्हणून कैलासवासी प्र. के. अत्रे यांनी त्यांच्या मराठा दैनिकाच्या दिनांक 10 नोव्हेंबर 1963च्या अंकात कैलासवासी बाबा प्रधान या शीर्षकाखाली लिहिलेल्या श्री प्रधान यांचा 7 नोव्हेंबरला मृत्यू झाल्यावर लिहिलेल्या मृत्यूलेखात प्रसिद्धीला आहे.
त्या रात्री मी व आशर एकाच खोलीत झोपलो होतो. 12 वाजण्याचा सुमार. कुणीतरी मला वर उचलून नेत आहे असा भास झाला. मी जागा होऊन पाहतो तो आशर अंथरुणावर नव्हते. म्हणून मी बंगल्याच्या पोर्चमध्ये आलो. पाहतो तर तेथे एक मोटार उभी नि पाठीमागच्या बाजूला श्री शंकर महाराज. आशर व महाराजांचे शिष्य गोविंद जानूजी गिरमे बुवाही तिथे होते. महाराजांनी मला विचारले, काय उठलात? तेव्हा मोटारीचे दार उघडून मी म्हटले, होय, मलाही यायचंय, तुम्ही जाता तिकडे. नि मी मोटारीत बसलो. त्यानंतर घडलेली हकीकत सांगताना आशर म्हणाले, आमची मोटार अकलूजपासून 2 मैलांवर असलेल्या गिरमे बुवांच्या वस्तीकडे निघाली. शेतामध्ये असलेल्या बंगलीत मोटार शिरताच चाहूल लागून मंडळी झोपेतून उठली. बागाईतदारांची बायको म्हणाली, महाराज फार उशिरा आलात, अशा वेळी तुम्हाला काय देऊ? महाराज म्हणाले, चहा द्या बाई. बाई म्हणाली, दूध विरजले आहे, त्यापेक्षा मी भात पिठलं करते. महाराज म्हणाले, अगं बकऱ्या तर आहेत ना परसात, त्यांचे दूध काढून चहा कर, नि पिठले भाताऐवजी खिचडी पकवा. आम्ही त्या दुधाचा चहा घेतला, खिचडीचे जेवण घेतले. तोपर्यंत कितीतरी उशीर झाला होता. ते वातावरणही तसे होते. आशर सांगतात की तिथे फार वेळ बसवेना. श्री शंकर महाराजांनी तर सांगितले, या प्रधानाच्या तोंडात अक्कलकोटच्या स्वामींचा थोडा अंगारा टाका. तेथल्या एका गोसाव्याने तसे केले मात्र प्रधानाचा चेहरा लाकडासारखा अचेतन झाला. आशर पुढे सांगू लागले, मी तर त्या जागेत थांबायला अगदी नाराज होतो नि प्रधानाची ही स्थिती मनातून घाबरलोच होतो. महाराजांना मी म्हटलेही, हे काय करून बसलात, बिचारा मेला बिला तर? महाराज नुसते हसले. जवळजवळ 7 तास प्रधानाची ती अवस्था टिकून होती व आता काय होते अशा विचारात जीव मुठीत घेऊन व मन नको नको म्हणत असता आम्ही सर्व बसून होतो. त्यावेळचा अनुभव सांगताना कैलासवासी श्री प्रधान म्हणतात, मी एकदम समाधी अवस्थेत गेलो. मी जणू काही माझ्या शरीराच्या बाहेर पडलो आणि निळ्याभोर नक्षत्रांकित आकाशात विहार करू लागलो. नाना तऱ्हेचे सुमधुर नाद आणि सुगंध यांचे आस्वाद त्या अवस्थेत मिळाले. मी जेव्हा जागा झालो तेव्हा सकाळचे 8 वाजले होते. बाहेर ऊन्हं पडली होती. म्हणजे जवळजवळ 7 तास मी त्या समाधीत होतो. समोर शंकर महाराज माझ्याकडे पाहत हसत होते. मी त्यांच्या पायावर डोके ठेवले आणि म्हणालो, आपल्या सामर्थ्याची मला कल्पना नव्हती. आजपासून तुम्हीच माझे गुरु.
अशा रीतीने बाबा प्रधानांची आणि शंकर महाराजांची गाठ पडली. आशर सांगतात, आदल्या दिवशी प्रधानाने महाराजांना नमस्कार करण्याचे नाकारताना जे उद्गार काढले होते ते लक्षात घेऊन की काय, दुसऱ्याच दिवशी महाराजांनी प्रधानाला साक्षात्कार घडवून आणला, आपल्या चरणी वाकायला लावले. नंतर महाराजांनी प्रधानाला सांगितले, अरे तू खरा अक्कलकोटच्या स्वामी महाराजांचा शिष्य. तो म्हातारा माझ्या पाठीमागे सारखा तगादा लावून माझ्याकडून हे सर्व करून घेतोय. हे ऐकताच माझ्यातले कुतूहल बरेच ताणले गेले. त्या भरात मी विचारले, कैलासवासी प्रधान यांच्या पुस्तकातील गुरुदेव म्हणजे श्री शंकर महाराज तर नव्हेत? अगदी बरोबर, श्री आशर उत्तरले. कैलासवासी प्र. के. अत्रे यांनी वर उल्लेख केलेल्या मराठाच्या अंकात ते प्रधानांच्या मुखातून ऐकलेले किस्से प्रसिद्ध केले आहेत. ते मोठे मनोवेधक व उद्बोधक आहेत. एकदा बाबा म्हणजे कैलासवासी प्रधान नॉर्वेहून जर्मनीत येत असताना विमानात बिघाड झाला. कैलासवासी आचार्य अत्रे यांनी प्रधानांच्या मराठात लिहिलेल्या मृत्यूलेखात लिहिले आहे. सर्व उतारूंनी आपल्या प्राणांची आशा सोडली होती. बाबांनी शंकर महाराजांचे स्मरण केले आणि आश्चर्य हे की विमान काही वेळाने विमानतळावर सुरक्षितपणे उतरले. हा चमत्कार झाला कसा ते विमान चालवणाऱ्या पायलटलाही समजले नाही. हिंदुस्थानात परत आल्यावर बाबांची व शंकर महाराजांची जेव्हा पहिली भेट झाली तेव्हा महाराजांनीच त्यांना पहिला प्रश्न विचारला, काय रे, त्या दिवशी तू विमानात फारच घाबरला होतास नाही का? बाबा आश्चर्यचकित झाले. त्यांनी महाराजांना विचारले, तुम्हाला काय माहीत? मला काय माहीत? महाराज हसत म्हणाले, अरे मी तुझ्या शेजारीच बसलो होतो की. जेथे जातो तेथे तू माझ्या संगाती या संतोक्तीमध्ये अनुस्यूत केलेला अनुभव खऱ्याखुऱ्या गुरूंकडून मिळतो तो असा. नाहीतर दैनंदिन जीवनात गुरु पुष्कळ भेटतात, पण ज्या शिष्याची जिम्मेदारी एकदा पत्करली त्या शिष्याला शेवटपर्यंत साथ देऊन पहुंचा हुवा करायचे काम किती गुरु करतात. आधी मनुष्य जन्म दुर्मिळ, त्यातून साधन मार्गाकडे मनाची ओढ उत्पन्न होणे त्याहीपेक्षा दुर्मिळ, एवढेच नेहमी म्हटले जाते. पण त्याहीपेक्षा पुढे जाऊन म्हणावेसे वाटते की साधकाचे बोट धरून त्याला ईश्वर दर्शन घडवून आणणारे श्री शंकर महाराजांसारखे सद्गुरू किती दुर्मिळ. साधना कठोर खरी, ती करिता असता अपरंपार कष्ट, मनाचा कडेलोट करणारा निर्धार व शेंडी तुटो व पारंबी तुटो असा निधिध्यास लागतो, हे सर्व खरे. पण त्या मार्गात असताना आपल्या पाठीमागे भरभक्कम आधार आहे असा विश्वास केवढे मोठे कार्य करीत असतो.
आणि नेमकी ती साथ या मार्गात वावरणाऱ्या किती जणांना मिळते हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. भक्तांनी हाक मारताच गुरुचे सहाय्य मिळणे हे परमभाग्य श्री शंकर महाराजांच्या शिष्यांनाच मिळालेले आढळते. आपले बोट समर्थ गुरुदेवांच्या हातात आहे तेव्हा कुठेतरी भरकटत जाण्याचा सुतराम संभव नाही असा विश्वास उत्पन्न करण्यानेच साधकाची उत्तरोत्तर केवढी तरी प्रगती होत असते. प्रधानांची कन्या सौ बाबी परुळकर यांनी सांगितलेली ही सत्यकथा या दृष्टीने मननीय आहे. 1946-47मध्ये पप्पा म्हणजे श्री प्रधान धंद्याच्या निमित्ताने इंग्लंडला गेले होते. ते त्यांच्या लँडलेडीकडे राहत. ती बाई वयोवृद्ध असली तरी फार प्रेमळ होती. 1946च्या ऑक्टोबरमध्ये माझे आजोबा म्हणजे प्रधानांचे वडील वारले तेव्हा पप्पा लंडनला होते. ही बातमी त्यांच्या कानावर पडताच त्यांना फार दुःख झाले. वडिलांची व आपली शेवटची भेटही होऊ शकली नाही या एका गोष्टीचे राहून राहून त्यांना फार वाईट वाटत होते. अशा विमनस्क स्थितीत आपल्या खोलीत ते एकटेच बसले असताना श्री शंकर महाराज आले. महाराजांना पाहून पप्पांचा दुःखावेग उफाळून वर आला. त्यांना उमाळा आवरेना. महाराजांच्या मांडीवर डोके टेकून पप्पांनी खूप वेळ आपल्या भरून आलेल्या दुःखाला अश्रुरूपाने वाट करून दिली. आवेग ओसरल्यावर महाराजांनी त्यांचे प्रेममय वाणीने सांत्वन केले व म्हणाले, चल माझ्याबरोबर. पप्पांना घेऊन श्री शंकर महाराज गिरनार पर्वतावर आले. तेथे श्री मच्छिंद्रनाथ व श्री गोरखनाथांचे दर्शन घडविले. पप्पांनी त्या दोघांच्या पायावर मस्तक ठेवले. जरा वेळाने त्यांना दोन कुत्रे दिसू लागले व पाठोपाठ श्री भगवान दत्तप्रभूंचे दर्शन घडले. दुःखभार हलका झाला होता. पप्पा लंडनला परत आले. सकाळी नेहमीप्रमाणे पप्पांचे बूट साफ करताना लँडलेडी म्हणाली, काय रे, तू गेला होतास तरी कुठे? प्रधानांना या प्रश्नाची तेव्हा उकल झाली नाही. पण लँडलेडी जेव्हा म्हणाली की बुटाच्या तळाला लागलेली लाल माती इंग्लंडमधील नव्हे, इंडियातील दिसते, मग तुझ्या बुटांना इथं कशी चिकटली आहे? पप्पा चपापले. त्यांनी लँडलेडीला म्हटले, तुला काय करायचे आहे या चौकशा, तू आपलं तुझं बूट साफ करायचं काम कर म्हणजे झालं. पप्पांनी पुन्हा डोळे मिटले व दत्तदर्शनाचा तो आनंद पुन्हा अनुभवला. त्या दर्शनाचा ठसा त्यांच्या मनावर इतका खोलवर उमटला होता की त्या दिव्य दर्शनाची कल्पना तर नंतर त्यांनी चित्रकाराला देऊन त्याच्याकडून श्री दत्तात्रेयांचे चित्र काढून घेतले. विश्वास ठेवा अगर ठेवू नका, या गोष्टी बाबा प्रधानांच्या जीवनात घडलेल्या आहेत व त्यांनी स्वमुखाने हे अनुभव सांगितलेले आहेत.
एकदा महाराज माझ्या बंगल्यावर आले असताना श्री आशर सांगत होते, प्रधान महाराजांना म्हणाला, कुरुक्षेत्रावर सैन्य समोरासमोर उभे असताना अर्जुनाला श्रीकृष्णाने गीता सांगितली हे पटत नाही. महाराज म्हणाले, हं, बस पाहू माझ्यासमोर. आणि त्यांनी प्रधानाकडे अशा काही दृष्टीने पाहिले की प्रधानाची समाधी लागली. 2-2.5 तास ते त्या स्थितीत होते. समाधीतून जागे झाल्यावर प्रधानांनी महाराजांच्या पायावर डोके ठेवले व म्हणाले, महाराज, आज मी धन्य झालो. प्रत्यक्ष श्रीकृष्णाच्या तोंडून मला गीता ऐकवलीत. सर्व कुरुक्षेत्राचा देखावा याच देही याच डोळ्यांनी मी पाहिला. संपूर्ण पक्का नास्तिक प्रधान महाराजांनी पाहता पाहता केवढा बदलून टाकला. आशर सांगतात, तो रोज नियमाने पूजा करी, नेमाला बसे, ज्ञानेश्वरी गुरुचरित्र पारायण करी. एका बैठकीत 8-10 तास बसून त्यांनी गुरुचरित्राची पारायणे केलेली मी पाहिली आहेत. 1-2 नव्हे तर 100वर. योग वसिष्ठ हा त्यांच्या नेहमीच्या वाचनात असलेला आणखी एक ग्रंथ. प्रधान ज्ञानमार्गी होता. महाराजांजवळ तो बौद्धिक वाद घाली. आम्हाला ते धाडस कधी झाले नाही, पण बुद्धीला पटले की त्याने महाराजांनी केलेल्या उपदेशाचे अनुसरण करण्यात कधीही लाज लज्जा बाळगली नाही, कुचराई केली नाही. अशी निस्सीम निष्ठाही त्याच्याजवळ होती. महाराज खुशीत असले की काय देतील याची कोणालाही कल्पना करता येणार नाही. प्रधानाला एके दिवशी ते म्हणाले, बाबा, तू वाटेल ते माग, ते मी तुला आज देणार आहे. सत्ता, संपत्ती, दौलत काय म्हणशील ते. प्रधान म्हणाले, पहा बरं, मी काय मागितल्यावर मग म्हणाल हे नको, यापेक्षा वेगळे काहीतरी माग. काही हरकत नाही, महाराज म्हणाले. मी देईन म्हटले ना, मग वाटेल ते तू माग, मी तुला देईन म्हणजे देईन. प्रधानांनी म्हटले, मला ज्ञान द्या. त्यावर महाराज एकदम ओरडले, बेटा, तू तर माझ्या लंगोटीलाच हात घातलास की रे. हरकत नाही, तथास्तु. कैलासवासी बाबा प्रधान हे नाथपंथीय होते. श्री ज्ञानदेव व श्री सोपानदेव यांच्या दर्शनाला आपण गेलो असताना अलख असे पुकारताच त्या उभय सत्पुरुषांनी प्रत्यक्ष दर्शन दिल्याचा निर्वाळा प्रधानांनी दिल्याचे कैलासवासी प्र. के. अत्रे यांनी मराठीत लिहिलेल्या लेखात नमूद केले आहे. सौ बाबी परुळकर यांनी सांगितलेल्या एका गोष्टीने या घटनेवर आणखी प्रकाश पडतो व कैलासवासी प्र. के. अत्रे यांच्याप्रमाणेच आपली खात्री होते की कैलासवासी प्रधान हे एक साक्षात्कारी पुरुष होते.
सौ परुळकर सांगतात, आम्ही सर्वजण 2 रात्री दत्ताची प्रार्थना करत असो. पप्पा उदबत्ती लावायचे व आम्ही सर्वजण जवळजवळ अर्धा तास भजने प्रार्थना म्हणत असो. आमच्यामध्ये आमची 82 वर्षाची आजी म्हणजे पप्पांची आई बसत असे. ती नेहमी म्हणायची, सर्व लोक मला सांगतात तुझा मुलगा म्हणजेच बाबा प्रधान अध्यात्म मार्गातील फार मोठा अधिकारी आहे. अशा मुलाला मी जन्म दिला म्हणजे मी किती धन्य, नाही का? तिला आमच्या पप्पांबद्दल असा अभिमान होता. ती पप्पांना नेहमी म्हणायची, मला एकदा तरी दत्ताचं दर्शन देणार आहे. मला वाटतं दत्त जयंती होती त्या दिवशी. नेहमीप्रमाणे झोपण्यापूर्वी आम्ही प्रार्थना म्हणत होतो. इतक्यात आमची आजी मोठ्याने ओरडली, बाबी बाबी, अबब काय तेज हे. आजीच्या तोंडून पुढे शब्द फुटत नव्हता. पप्पांना वाटलं म्हातारी मागच्या मागे पडणार, म्हणून तसे झाले नाही. फक्त आजीच्या डोळ्यातून अश्रूंची फुले पारिजातकाच्या फुलांप्रमाणे टपाटपा गळायला लागले. तोंडाने ती इतकेच म्हणाली, बाबा तुझा शब्द तू खरा केलास, पण मला आधी सांगायचं तरी. मला त्या मूर्तीचे पाय धरायचं सुद्धा सुचलं नाही. ते तेज पाहून बाबीने हा किस्सा पुरा करताना म्हटले, मी आजी शेजारीच बसले होते, पण दत्त दर्शनाचा हा साक्षात्कार इतकी जवळ असूनही मला काही झाला नाही. ईश्वर प्राप्ती हा एक आध्यात्मिक अनुभव आहे. तो अनुभव निर्विकल्प समाधीतच साधकाला प्राप्त होतो. तो प्राप्त झाला की विकार कमी होतात, व्यक्तित्व विकसित होते, अंतःकरणातील उदारता वाढत जाते, मीपणा गळून जातो आणि साधक अनंतात विलीन होतो. समुद्राला गंगा मिळाली की परतीचा प्रवास उरतोच कुठे? अंतकाळीसुद्धा माझं काम झालं, मी सुंदर जीवन जगलो, हे समाधान म्हणजेच ईश्वर प्राप्ती. संत तुकाराम महाराजांप्रमाणे याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा, असं म्हणता आलं पाहिजे. हाच परमार्थ, हेच आत्मदर्शन आणि हाच साक्षात्कार. कैलासवासी प्रधानांच्या ज्येष्ठ कन्या सौ बाबी परुळकर, श्री केशवजीबाई आशर व त्यांचे वैयक्तिक चिटणीस श्री कर्वे यांनी कैलासवासी प्रधानांच्या मी केलेल्या अनुवादाला लवकरात लवकर प्रसिद्धी मिळावी म्हणून थोडे प्रयत्न नाही केले, परंतु स्वर्गीय शंकर महाराज व त्यांचे सत्शिष्य कैलासवासी प्रधान यांची तशी इच्छा नव्हती म्हणून की काय, माझे हस्तलिखित अनेक प्रकाशकांकडे जाऊनही अशा लेखनाचा भोगता वाचक वर्ग पुरेसा नाही या सबबीवर परत आले.
प्रत्येक गोष्टीला काळवेळ ठरलेला असतो, हेच खरे. आज 8 वर्षांनंतर हेच हस्तलिखित मनोहर ग्रंथमालेचे चोखंदळ संचालक श्री मनोहरपंत केळकर यांनी मागून घेऊन ते प्रकाशित करण्याचा साहसी निर्णय घेतला. याबद्दल मराठी वाचक यांचा ऋणी राहील. श्री केशवजी भाईजी आशर, त्यांचे वैयक्तिक चिटणीस श्री कर्वे व प्रधान कुटुंबीय यांचे आभार मी मानले तर त्यांना ते परकेपणाचे वाटेल. एतएव आवडणार नाही. पण म्हणून त्यांच्याबद्दल उल्लेखही करायचे मी टाळले तर औद्धत्याचे रुखरुख मला वाटेल. म्हणून त्यांचा फक्त नामनिर्देश मात्र आवर्जून करीत आहे. या अनुवादाच्या वाचनाने थोडे बहुत वाचक जरी साधना मार्गाकडे वळले तरी माझ्या श्रमाचे सार्थक झाले असे मी समजेन. रामचंद्र ज. जोशी.